दिंडोरी रोडवरील नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीलगत असलेल्या सुयोग हॉस्पिटलमध्ये अज्ञात संशयिताने हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर कैलास राठी यांच्यावर धारदार शस्त्राने वार करत त्यांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना काल रात्री 9 वाजता घडली. अज्ञात हल्लेखोराने केलेल्या हल्ल्यात डॉक्टर राठी गंभीर जखमी झाल्याने त्यांची प्रकृती चिंताजनक असून त्यांना उपचारार्थ अपोलो हॉस्पिटलमध्ये दाखल केले आहे. दिंडोरी रोडवर कृषी उत्पन्न बाजार समितीबाहेर राठी यांचे सुयोग हॉस्पिटल असून डॉक्टर शुक्रवारी रात्री हॉस्पिटलमध्ये असताना एक अंदाजे 30 ते 32 वयाचा संशयित डॉक्टर राठी यांना भेटण्यासाठी आला. यावेळी राठी व संशयित आरोपी यांच्यामध्ये बोलणे झाले व काही वेळाने पुन्हा दुसऱ्या केबिनमध्ये जाऊन चर्चा करण्यासाठी गेले असता त्या ठिकाणी संशयित व डॉक्टर राठी यांच्यामध्ये शाब्दिक वाद झाले व संशयिताने कॅबिनची कडी लावून धारदार कोयता काढून राठी यांच्या डोक्यात, मानेवर जवळपास 15 ते 20 वार केले. डॉक्टर राठी यांच्या केबिनमध्ये काहीतरी गडबड झाल्याचा आवाज आल्याने रुग्णालयाचा स्टाफ केबिनकडे धावत गेले. त्यावेळी डॉक्टर राठी केबिनमध्ये रक्ताच्या थारोळ्यात पडलेले होते. सदर घटनेनंतर रुग्णालयात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी तत्काळ प्राथमिक उपचार सुरू केले. मात्र प्रकृती चिंताजनक असल्याने रात्री राठी यांना अपोलो रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. संशयित हा हल्ल्यानंतर पसार झाला असून पोलिसांनी घटनास्थळाहून रुग्णालयातील सीसीटीव्ही फुटेज माध्यमातून शोध सुरू केला आहे. संशयिताने राठी यांच्यावर हल्ला का केला याचे मुख्य कारण समजू शकले नाही. सुयोग हॉस्पिटलचे संचालक राठी यांच्यावर प्राणघातक हल्ला झाल्याचे समजताच घटनास्थळी परिमंडळ 2चे उपायुक्त मोनिका राऊत, पंचवटी विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव, पंचवटी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्यासह गुन्हे शोध पथकाचे अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.